काळाच्या ओघात शाळांचे स्वरूप बदलले, भौतिक सुविधा वाढल्या, मात्र शाळेप्रती पालकांचा असलेला विश्वास आजही तितकाच अढळ आहे. याची प्रचिती किंडर गार्डन प्री स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्यात आली. स्थानिक राम मंदिर परिसरात पार पडलेल्या या दिमाखदार कार्यक्रमाने शेंदूरजनवासियांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमासाठी राम मंदिर परिसर आकर्षक रांगोळी व रंगीबेरंगी पताकांनी सजवण्यात आली होती. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी दिवंगत स्वर्गीय अजितदादा पवार यांना सामूहिक श्रद्धांजली सुद्धा अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमास शाळेचे अध्यक्ष श्री परशुरामजी जोशी, उपाध्यक्ष प्रशांत देशमुख, उपसरपंच नकुल शिंगणे, शिक्षक सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष तथा मुख्याध्यापक नंदकिशोर शिंगणे, मुख्याध्यापक पुरुषोत्तम शिंगणे, सचिव के. पी. शिंगणे, उद्धवराव शिंगणे, डॉक्टर स्वप्नील शिंगणे, साहेबराव शिंगणे यांच्यासह परिसरातील प्रतिष्ठित नागरिक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्राचार्य जया जोशी भावूक झाल्या. त्या म्हणाल्या, काळानुसार शाळेची जागा बदलली, गणवेश बदलले, शिक्षकांची संख्याही वाढली, मात्र पालकांच्या शाळेवरील विश्वास तसूभरही कमी झाला नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा वेळ आणि पालकांचा पैसा वाचवत शहराच्या दर्जाचे शिक्षण अल्प फीमध्ये देणे हेच आमचं ध्येय आहे. यावेळी सत्कार मूर्ती श्री नंदकिशोर शिंगणे यांनी शाळेच्या प्रगतीचा गौरव करताना "इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी" या उक्तीप्रमाणे शाळेची वाटचाल कौतुकास्पद असल्याचे नमूद केले. स्नेहसंमेलनाचे मुख्य आकर्षण ठरले ते लहानग्या विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम. केवळ मनोरंजन न करता मुलांनी विविध सामाजिक विषयांवर प्रभावी संदेश दिले. "कचरा गाडीवाला आला" या गाण्यावर नृत्य सादर करत गाव स्वच्छ ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. वृक्षतोड थांबवून निसर्गाचा समतोल राखण्याचा संदेश देणारे सादरीकरण झाले. विविध देशभक्तीपर गीतांमुळे उपस्थितांमध्ये नवचैतन्य संचारले. कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन शाळेचे शिक्षक व कर्मचाऱ्यांनी केले. शेवटी संस्थेचे उपाध्यक्ष श्री प्रशांत देशमुख यांनी उपस्थित सर्व मान्यवर, पालक व ग्रामस्थांचे आभार मानले. कार्यक्रमातील विद्यार्थ्यांची वेशभूषा प्रिया फुटाणकर, निकिता शिंगणे, श्रद्धा मोरे व अंकिता फुटाणकर यांनी केली. अजिंक्य भारत प्रतिनिधी साहेबराव शिंगणे, सिंदखेड राजा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.